मी केली मुंबई सर्व पक्षाच्या नेत्यांनी कोणी आरोप करण्याचं कोणाची धाडस नाहीये काही लोक जे बोलण आहेत त्यांनी जाऊन मुंबई येता पहावी अडीच वर्षापूर्वी असलेली मुंबई आणि आजच्या मुंबईमधला फरक एकनाथ शिंदे साहेब हे आशा मुख्यमंत्री आहेत ज्यांनी हातात पाईप घेऊन रस्ते स्वच्छ सुद्धा केले आणि त्यासाठी वेगळा निधी अरे डिपॉझिट कशाला ठेवत आहेत लोकं खर्चात पडत आहेत आणि तुम्ही डिपॉझिट सांभाळताय पैशासाठी मुंबईचा विकास कामा कामाने म्हणून शिंदे साहेबांनी जे काही केलंय त्याचे परिणाम आज आपल्याला दिसत आहेत कोस्टल रोड असेल इतर रोड असतील सर्वीकडे कामं चालू आहेत आणि या वर्षभरामध्ये त्याचा पर प्रत्यय सुद्धा सर्वाला येईल अजित पवार पाटील अजित पवार किंवा जयंत पाटील हे एका पक्षामध्ये अनेक वर्ष काम केलेले लोक आहेत काय करायचं काय ठरवायचं एकमेकाचे सर्व गोष्टी एकमेकाला माहीत असल्यामुळं आजची बैठक ही त्यांची महत्वपूर्ण बैठक आहे किती जरी आपण नाकारलं तरी त्याच्यामध्ये राजकीय चर्चा या झालेल्या आहेत जयंत पाटील पक्षामध्ये अस्वस्थ आहेत हे सर्व महाराष्ट्राला माहिती कदाचित त्या संदर्भामध्ये काही बोलणं झाले असेल आणि या अधिवेशनाच्या काळामध्ये एखादी काही अशी धक्का देणारी घटना सुद्धा समोर असतील यावरून संजय राऊत असं म्हणतात की दोन्ही पवारांमध्ये उत्तम चाललेलं आहे तर गटारी करणारे चर्चेंच्या आसपास आम्ही कधी जाणार सुद्धा संजयरावचे याला बोलण्याला महत्व कधी देऊ त्यांनी जे जे बोलल त्याचं नेमकं उलट झालेलं बाळासाहेबांनी सांगत होत शिवसेना प्रमुखाने सांगितलं काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर जाऊ नका हे गद्दार लोक त्यांच्या मांडीवर जाऊन बसतो हे गद्दार लोक आपल्या हिंदुत्व डुबवत बसतो म्हणून यांचं आम्ही महत्व नाही आणि म्हणून आता यांनी जे बोललं याचा अर्थ समजून घ्या काही ना काही उलट घडणार कोलटकरला कोणत्याही पद्धतीत अटक ही झालीच पाहिजे कोलटकर हा काही महाराजांपेक्षा मोठा नाही जो महाराजावर टीका करेल त्याला आम्ही सोडणार नाही ही आमची भूमिका आहे मग तो कोलटकर असो की कोणीही असो नागपूरची गंगा ही मुख्यमंत्र्यांना खाली कधी नागपूर गेली असा आरोप आदित्य ठाकरेंनी केला होता कोणाकडे आरोप नागपूरची दंगल ही तुजम दंगल होती असे पुरावे आता सापडत आहेत ज्या दंगली घडवण्यामागचं कारण एक होतं की त्यांना या महाराष्ट्रामध्ये शांतता नसते कुणालाही औरंगजेबाबद्दल प्रेम आहे कोणताही मुसलमान आजच्या तारखेपर्यंत आरोग्य देखील कबड ठेवा असं म्हणत का ज्यांना पुडकं आहे महाविकास आघाडीला तो पुडकं आलेला आहे आणि त्यांना जर त्यांचा पुडकं आला असेल तर ती कबर उचलावी आणि त्यांच्या घरी ठेवावी पण आता कशाला कवर आम्हाला त्यांच्या निशाण्या नको तो तुम्ही समजून घ्या ज्या क्रूर राजाने या ठिकाणी औरंगजेबाने संभाजी महाराज हळहपण मारलं पुन्हा महिलांची इज्जत लुटली अनेक मंदिरं पाडली त्याची निशानी कशाला पाहिजे काय तुम्हाला प्रेम आहे त्याच्याबद्दल लादेम ला अमेरिकेने मारलं कुठं टाकलं त्याला समुद्रामध्ये टाकून दिलं ना कोणी त्याच्या कबरीबद्दल बोलत आहे अरे हा आपला दंगलीचा आरोपी त्याला कुठं त्याला मेल्यानंतर इतरच्या मुसलमाना त्याची कबर सुद्धा आमच्याकडे नको असे म्हणणारे आपल्याकडचे मुसलमान आहेत परंतु त्यांना काही वाटत नाही पण यांना किडा आहे या काही लोकांना आहे की इथं औरंगजेबाची कबर असली पाहिजे काही लोक तर त्याच्याही पुढे जाऊन म्हणतात शिवाजी महाराजांचा इतिहास औरंगजेबामुळे आहे म्हणजे लाव औरंगजेबाचा पुतळा लाव शिवाजी महाराजांसमोर लावा रामाच्या मंदिरासमोर रावणाचा पुतळा लावा असं चालतं ना कधी तो जे क्रूर होते त्यांना संपवण्याचं काम या राजाने केलंय म्हणून त्यांची आठवण आपल्या इथे नको कबर काढावी किंवा न काढावी हा अधिकार तर सरकारकडे आहे राज्य सरकार, सरकार केंद्राकडे तसा काही प्रस्ताव हो देणार का की लगए, जावी, ही खबर काढली जाईल निश्चितच आम्ही सरकार म्हणून सुद्धा यामध्ये आग्रही आहोत सरकारनं सीएम मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा आम्ही सांगितलं की ही खबर आमच्या इथं नमोय आणि खबर तातडीने काढली जावी जेणेकरून जाती सलोखा जो काही दुरावा वाढत चाललाय तो वाढणार नाही कबर काढली पुन्हा एकदा आनंदाने या ठिकाणचं वातावरण शांत होईल आणि कोणीही याला काढायला विरोध करत नाही हे त्यांना प्रामुख्याने सांगितलं राजकीय पक्षांतर्फे होल्डिंग लावून जातात सत्ताधाऱ्यांनी घ्यावा असं आदित्य ठाकरे बिलकुल घ्यावा पहिली होल्डिंग जी आहे ना मातोश्री समोरची बांद्राच्या समोर लावते ना त्या ब्रिजला ती काढण्यासाठी आदित्यने पुढाकार घ्यावा आमचा त्याला पाठिंबा असेल आणि महाराष्ट्रात आम्ही आम्ही सिरियसली सांगतोय महाराष्ट्रामध्ये अनेक शहरामध्ये ज्या होल्डिंग लागतात त्या होल्डिंगमुळं शहर विद्रुप होत आहे हे आम्ही मान्य करतोय म्हणून हायकोर्टाने वारंवार आदेश दिलेले तेथील अधिकाऱ्यांना सुद्धा सूचना आहे की असे कुणाच्याही कोणत्याही पार्टीचे असले तर ते होल्डिंग काढले गेले पाहिजे